उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नऊ जानेवारीपासून बंदी भागातील दहा शेतकरी तहसील प्रणवण्यात उपोषणाला बसले. आज त्यांचा तिसरा दिवस. जुलै व सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्यापही मिळालेली नाही. पीक विमा कंपनीने सुद्धा अल्पक नुकसान भरपाई दिली असून अनेक शेतकरी लाभापासून वंचित आहे. दुसरीकडे पुरवठा विभाग यांना प्राधान्य गटासाठी सत्तावीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपये जिल्हा विपरीत केल्यास समजल्याने परत असंख्य प्राधान्य कटगा परत असंख्य प्राधान्य गट कार्ड धारका लाभांपासून परत असंख्य प्राधान्य गट कार्ड धारकांपासून वंचित आहे, असंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या उपोषणाला पाठिंबा देणारे गोरसेना तालुका उमरखेड, भावी भगत फाउंडेशन, चिल्ली शेतकरी संघ, सरपंच नारळी शेतकरी सभागृह, ऊस उत्पादक तथा सरपंच ग्रामपंचायत खरबी ग्रामपंचायत अकोली, मुरली टाकळी, वन ग्रामपंचायत बोथावडचे गणेश राठोड, शिर्डी ग्रामपंचायत भवानी चिंचोली बोरगाव, डोंगरगाव, गंगापूर, दगडी, कुरळी सर्व बंदी विभाग ग्रामपंचायत व शेतकरी दराटी यांनी पाठिंबा दिलाय. उपोषणात बसलेले बबलू जाधव, मनोज कांबळे, कृष्णा इमडे, रुपेश दुधडे, नरेंद्र राठोड, विनोद राठोड, रमेश राठोड, असंतोष तारमिकवाड, रेशीम मेंढके, मारुती पिलवंड हे उपस्थित होते.
ती चाळीस पंचेचाळीस वर्षे ती चालू छु आणि हमार काही नामी कोणी वेरी, हमार उदर पोषण वपऱ्याच छ. हमार जो को कोई हमार वटाई नहीं, कोई देखे नहीं, गोर गरीबे हमने काही મળू શકે नहीं, हमने कृषी वातेरो जो कोण लाभ छे नहीं, हमार जो कोण छचारू शिक्षण मिक्षण से वपऱ्याच छ. हमार नामी कणो जमीन हमार आवडी अपेक्षा चालू छ.
न्याय व हक्कासाठी आज आपल्यासमोर एक सामाजिक कार्यकर्ते बसून आहेत आणि बंदी भागातील आणि अशा अनेक समस्या आहेत ज्या शेतकऱ्यांच्या आणि जे आता सध्या जे घरकुलाच्याही काही योजना आहेत त्यांच्यासाठी जी रेती येते ते पण सुद्धा मोफत नाही आहे. अशा बऱ्याच काही समस्या आहेत ते जाणून घेऊया यांच्याकडून.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसला फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीची रक्कम आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. पीक विमा कंपनीनं देखील तोंडाला पानं पुसली. काही बोटावर मोजण्या एवढ्या शेतकऱ्यांना पैसे दिले, त्यांना दिले त्याबद्दल त्यांचे अभिनंदनच, पण उर्वरित जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा लाभ मिळाला नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भोगवटदार वर्ग दोनची जमीन जी चाळीस पन्नास वर्षापासून शेतकरी कसत आहेत, ती आमची पिढ्यानपिढ्याची मागणी आहे भोगवटदार वर्ग एकची करावी. काही शेतकरी असे आहेत की त्यांची हयात गेली, ते पन्नास साठ वर्षापासून ही वर्गाची जमीन कसत आहेत, नियमितप्रमाणे कसत आहेत, शासनाच्या दरबारी त्यांचे उंबरठे झिजवत आहेत. ती जमीन त्यांच्या नावे करण्यात यावी, जी की त्यांनी पन्नास साठ वर्षापासून कसत आहेत, त्याच्यावर त्यांचं उदरनिर्वाह चालतं. ग्रामीण क्षेत्रात घरकुलाची रक्कमच एक लाख पस्तीस हजार आहे, ती कमीत कमी तीन लक्ष एवढी करावी.
सरपंचांना देखील गावचा विकास करताना सोपं जाईल. या अनुषंगानं गौण खनिजाचा दंड वगळता वाहनानं त्या घरकुलासाठी रेती आणू द्यावी. तिसरी गोष्ट आणि महत्त्वाची आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा विद्यार्थी व उद्योजकांना जी कर्ज दिली होती ती अतिवृष्टीमुळे ती परत परत करू शकणार नाही, ती कर्जमाफी करावी, नव्यानं कर्ज मंजुरी द्यावी. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाने देखील भरीव निधी द्यावा. त्या माध्यमातून हा गोर बंजारा भटका विमुक्त समाज त्याला उद्योगधंद्याला वाव मिळेल. या अनुषंगाने त्याला निधी कर्ज उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून सुशिक्षित बेरोजगाराची संख्या कमी होईल आणि तांडा हा खऱ्या अर्थानं प्रग विकासाच्या आणि प्रगतीच्या प्रवाहात येईल.
Preview.